नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बारावी बोर्ड लेखी परीक्षा दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होत आहे आणि प्रात्यक्षिक असेल, तोंडी असेल किंवा जे काही अंतर्गत मूल्यमापनाची परीक्षा असणारी आहे ती पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होत आहे. याचं वेळापत्रक सर्व विद्यार्थ्यांना माहीत आहे आणि त्याचबरोबर या शैक्षणिक वर्षापासून इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल या अभ्यासक्रमासाठी आवश्यक असणारी पी सी एम ग्रुपची M H T C E T आणि कृषी अभ्यासक्रमासाठी महत्त्वपूर्ण असणारी पी सी बी ग्रुपची M H T C E T आणि त्याचबरोबर M B A C E T या वर्षातून दोन वेळा घेण्याचं सी ई टी सेलनं जाहीर केलेलं आहे आणि तशा पद्धतीचं संभाव्य वेळापत्रक यापूर्वीच त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की आता जानेवारी नवीन वर्ष सुरू होत आहे, दोन हजार सव्वीस सुरू होत आहे, बोर्ड परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, टेंटेटिव्ह सी ई टीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, त्यामुळं Registration केव्हा सुरू होणार हा मोठा प्रश्न विद्यार्थ्यांच्या समोर आहे. आणि पुढारी, पुणे पुढारी अठ्ठावीस डिसेंबरचा दोन हजार पंचवीस आहे, त्याच्यामध्ये एक मी बातमी वाचली आणि ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी विचार केला. त्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की सी ई टी सेल सध्या ज्या काही वेगळ्या परीक्षा घेतल्या जाणाऱ्या आहेत त्या परीक्षांचं जे काही संकेतस्थळ असणार आहे त्यांची चाचणी ते घेत आहेत. त्यामध्ये काय कोणत्या प्रकारचा अडचणी, तांत्रिक अडचणी येऊ नयेत याची चाचपणी ते सध्या करत आहेत आणि ती एकदा चाचणी पूर्ण झाली की लगेच नोंदणी सुरू करणार आहे. म्हणजे कदाचित जे नवीन वर्ष सुरू होणार आहे त्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या आठवड्यामध्ये या परीक्षांचं Registration सुरू होण्याची शक्यता दाट आहे, कारण तसं सी ई टी सेलकडून थोडंफार समजत आहे. आणि त्यामुळं जे या परीक्षांना बसणारे आहेत अशा विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी लागणारी आवश्यक डॉक्युमेंट जे असणार आहेत, विशेषतः त्यामध्ये फोटो जो असणार आहे तो लेटेस्ट फोटो तुम्ही अपलोड करणं आवश्यक असणार आहे, कारण केंद्रावर तिथं स्कॅनिंग, फेस रिडिंग जे असणार आहे ते तिथं केलं जाणार आहे आणि त्यामुळं फोटोमध्ये तफावत कुठेही तुमच्या आणि सध्याचा चेहरा याच्यामध्ये असता कामा नये, म्हणून लेटेस्ट फोटो तिथं अपलोड करणं हे आवश्यक असणार आहे. त्यामुळं जी काही सगळी आवश्यक डॉक्युमेंट्स असणार आहे ती तयार ठेवा आणि एकदा ती Registration लिंक ओपन झाली की लगेच तुम्ही Registration करून रिकामे व्हा, की जेणेकरून बोर्ड परीक्षा असेल किंवा इतर ज्या तुमच्या परीक्षा असणार आहेत त्या परीक्षांना तुम्ही कोणत्याही अडचणीविना, तणावाविना सामोरे जाऊ शकाल. यामध्ये कोणतीही अडचण असणार नाही. त्यामुळं थोडंसं सावध राहा. दररोज C E T सेलची जी वेबसाईट असणारी आहे ती तपासून बघा, त्यामध्ये काही नवीन अपडेट्स आलेले आहेत की नाहीत, आणि ते जर आले असतील तर त्याप्रमाणे Registration करून लवकरात लवकर लगेच काय व्हायचं आहे, मोकळं व्हायचं आहे, वेळ लावायचा नाही आहे. कारण वर्षातून दोन वेळा त्या परीक्षा घेतल्या जाणाऱ्या आहेत, त्यामुळे संधी तुम्हाला सेकंड अटेम्प्ट तुम्हाला तिथं निश्चित असणार आहे. आणि ज्या ॲटमला दोनपैकी ज्या ॲटमला जास्त गुण असणारे आहेत तेच गुण तुमचे ग्राह्य धरले जाऊ शकतात. कारण ज्यावेळी कॅप राऊंड सुरू होतो त्यावेळेस तुम्ही ते मार्कलिस्ट अपलोड करायचं आहे की जिथं तुम्हाला जास्त स्कोअर असणारा आहे, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळं सावध राहा, काळजी घ्या, परीक्षेची तयारी करा आणि दररोज ही वेबसाईट देखील तपासून बघा, काही त्यामध्ये महत्त्वाच्या सूचना किंवा बदल आहेत का हे समजू शकते. मला वाटतं ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचणं मला आवश्यक वाटलं म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे. धन्यवाद.